पूर्ण पत्रकार परिषदेत मी सर्व पत्रकार बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागे दोन महत्त्वाचे उद्देश आहेत की मतदारांमध्ये काही गोष्टींमुळे जो संभ्रम निर्माण होत आहे तो संभ्रम दूर झाला पाहिजे आणि आमच्या सहकाऱ्यांपर्यंत, सहयोगी पक्षांपर्यंतही मेसेज गेला पाहिजे. अर्थात तो आम्ही आमच्या इंटरनल कम्युनिकेशनच्या माध्यमातून दिलेला आहेच, मात्र त्यांचे जे ग्रासरूटचे कार्यकर्ते त्यांच्यापर्यंतही स्पष्टपणे मेसेज जाणं आवश्यक आहे. त्यामुळे आज ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतलेली आहे. जसे आपण सर्वजण जाणता की मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या दोन पक्षांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढवायचं ठरवलं. तशी आघाडी आम्ही जाहीर केलेली आहे आणि त्या पद्धतीनं सीट शेअरिंग करून आम्ही उमेदवार देखील जाहीर केलेले आहेत आणि उमेदवार आपापल्या प्रचाराला लागलेले आहेत. मात्र काँग्रेसमध्ये जी एक गटबाजी आहे त्या गटबाजीनं थोडंसं आम्ही त्रस्त झालेलो आहोत, कारण काँग्रेसमधील एका गटाने आमच्या सोबत येण्याचं ठरवलं, त्या पद्धतीनं प्रयत्न केले, आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला, बोलणी सकारात्मक झाली आणि ही आघाडी जाहीर झाली, सीट शेअरिंग झालं आणि आम्ही कामालाही लागलो. मात्र दुसरे जे गट आहेत ते थोडेसे जरा यात बाधा आणण्याचं काम करताना आम्हाला दिसत आहे. त्याचं उदाहरण म्हणजे अनेक वॉर्ड्समध्ये काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांना अपक्ष अर्ज करायला लावून आमच्या उमेदवारांच्या विरोधात उभा केले गेलेले आहे आणि तिथे स्थानिक पातळीवर त्यांना बळ देण्याचं काम काँग्रेसमधील दुसरे गट करताना दिसत आहेत. हे काही आघाडी धर्माला धरून नाहीये. त्यामुळे आघाडीचा जर का विजय करायचा असेल, आपल्याला आघाडी म्हणून एकत्र येऊन निवडणूक लढायची आणि जिंकायची असेल तर सीट शेअरिंगमध्ये जे ठरलं त्याच्यावरती आपल्याला ठाम राहावं लागेल. आमच्या सीट शेअरिंगच्या आणि इंटरनल डिस्कशनच्या माध्यमातून 5 ठिकाणी आम्ही जाहीररित्या मैत्रीपूर्ण लढत करायचं ठरवलं होतं. ती मैत्रीपूर्ण लढत कोणत्या 5 वॉर्डात होणार आहे त्याची घोषणा देखील आम्ही केली, ती यादी दिली आणि ते वगळता इतर ठिकाणी आम्ही आघाडीमध्ये लढायचं ठरवलेलं आहे. मात्र उदाहरण द्यायचं झालं तर कुर्ल्यातील 169 या वॉर्डमध्ये काँग्रेसच्या अपक्षाने बंडखोराने तिथे अर्ज भरलाय, तो पक्षाचं सगळं प्रोटोकॉलचा वापर करतोय, पक्षाच्या नेत्यांचे फोटो बॅनरवर टाकतोय, सगळ्या प्रकारे त्याची जाहिरातबाजी, प्रचार सगळा सुरू आहे. स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांना आमच्या उमेदवारांनी विनंती केली की तुम्ही त्याची तक्रार जर केली की हा आमचा उमेदवार नाहीये आणि हा आमचा याचा गैरवापर करतोय फोटोचा वगैरे नावाचा, तर त्याच्यावरती निवडणूक आयोगाकडनं कारवाई होऊ शकते किंवा त्याला समज दिली जाऊ शकते. मात्र तशी तक्रार करायला कुणीही स्थानिक त्यांचा नेता जो आहे तो तयार नाहीये आणि त्यामुळे आमच्या उमेदवाराबाबतीमध्ये तिथे संभ्रम निर्माण झालेला आहे. ती आमच्यासाठी विनिंग सीट आहे, महत्वाची सीट आहे.
आम्ही शेवटपर्यंत लढून बोलणीमध्ये भांडून आम्ही ती सीट आमच्याकडे घेतलेली आहे. तिथे जर का असा दगाफटका करण्याचा प्रयत्न होत असेल तर हे काही योग्य नाहीये. आज मी उदाहरणादाखल फक्त तुमच्यासमोर हा एक वॉर्ड ठेवलेला आहे स्वप्नील जवळगेकर यांचा. बाकीच्या वॉर्ड्समध्ये सुद्धा ही परिस्थिती अनेक ठिकाणी आहे. माझी विनंती आहे काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना की आपण आघाडी म्हणून एकत्र आलेलो आहोत, तर तो आघाडीचा जो काही धर्म आहे, त्या आघाडीचा जे काही ठरलेल्या गोष्टी आहेत त्या आपण सगळ्यांनी फॉलो केल्या पाहिजे. जसं आमचे कार्यकर्ते करतायत, आमचे कार्यकर्ते हे काँग्रेसला सुटलेल्या वॉर्ड्समध्ये कामाला लागलेले आहेत, त्यांच्या उमेदवारांचा प्रचार सुरू केलेला आहे, बैठका घेत आहेत. जिथे जिथे आमच्या महत्वाच्या पॉकेट्स आहेत तिथे जाऊन इंटरनल बैठका असतील, रॅलीज असतील, या सगळ्या गोष्टीला आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. त्याच पद्धतीनं काँग्रेसच्याही कार्यकर्त्यांनी हा जो दुसरा गट आहे जो हे सगळं नासवण्यासाठी प्रयत्न झालेला आहे, ही जी काही आघाडी झाली ती आघाडीत बिघाडी करण्यासाठी जो एक दुसरा गट कार्यरत झालेला आहे, त्या गटाच्या नादी लागून आपण नुकसान करून घेऊ नये. आणि जे काही आपले आघाडीचे उमेदवार असणार आहेत त्या ठिकाणी आपण आपल्या आघाडीच्याच उमेदवाराचं काम करायचं आहे, आघाडीच्याच उमेदवाराचा प्रचार करायचा आहे. काँग्रेसच्या वरिष्ठांना सुद्धा, नेत्यांना सुद्धा आमची विनंती आहे की आपण हे जे अपक्ष उभा केलेले आहेत तुमच्यातल्याच एका गटाने, त्यांना समज देऊन या अपक्षांना बसवण्याचं, यांना थांबवण्याचं काम हे काँग्रेसनं तात्काळ केलं पाहिजे, ही आमची त्यांना विनंती आहे. कारण जर आपल्याला लढायचं आणि जिंकायचं आहे तर ती लढाई एक दिलानं झाली पाहिजे, हातात हात घेऊन मजबूतीनं झाली पाहिजे. पायात पाय अडकवून पाडण्याची जर का आपण रणनीती आखत असू किंवा आपल्यातले कोणी आखत असेल तर ते काही योग्य नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या एक ग्राउंडवरून जे लक्षात आलं, आमच्या कार्यकर्त्यांचा जो फीडबॅक आमच्याकडे आला की काँग्रेसचे काही कार्यकर्ते नेते हे असं गृहीत धरून चालतायत की अल्पसंख्याक आम्हालाच मिळणार आहे, म्हणजे मुस्लिमांची मतं ही काँग्रेसलाच मिळतील या भ्रमात काही लोक आहेत. मात्र वस्तुस्थिती तशी नाहीये, खाली काही वेगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत. त्यामुळे जर आपल्याला खरंच मुस्लिमांची अल्पसंख्याकांची मतं मिळवायची असतील तर त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे लागणार आहेत, त्या समूहापर्यंत जावं लागणार आहे, त्यांचे प्रश्न समजून घ्यावे लागणार आहेत आणि ते सोडवण्यासाठीचे खरे वायदे हे आपल्याला त्यांच्यासमोर करावे लागणार आहेत. त्यामुळे अल्पसंख्याकांचा सुद्धा एक महत्वाचा रोल या निवडणुकीमध्ये आहे, त्याला दुर्लक्षून चालणार नाही आणि त्यांना गृहीत धरून जर आपण चाललो तर दगाफटका होऊ शकतो. त्यामुळे त्याची सुद्धा काळजी घ्यावी ही सुद्धा आज एक जाहीररित्या विनंती आम्हाला करायची होती. त्यासाठी आज ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली होती. आता आपण काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
या संदर्भात बाळासाहेबांचं किंवा तुमचं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसोबत बोलणं झालं का? कारण आता अगदी 10 दिवस राहिलेले आहेत.
नाही, आम्ही अजूनही फ्रॉम डे फर्स्ट जी समिती गठीत केलेली आहे दोन्ही बाजूने बोलणी करण्यासाठीची, कम्युनिकेशनसाठीचं, आम्ही तेच चॅनल कंटिन्यू केलेलं आहे. त्यामुळं मी काँग्रेससोबत बोलत नाही किंवा इतर कुठले नेते बोलत नाही.
आमचे जे समितीचे सदस्य आहेत ते त्यांच्या समितीच्या सदस्यांपर्यंत ते निरोप पोहोचवतात आणि त्यातून त्यांच्या पक्षातल्या लोकांपर्यंत तो मेसेज जातो. त्यामुळे त्या माध्यमातून हा मेसेज आम्ही आधी दिलेला आहे. आमच्या उमेदवारांना स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांच्या बैठका दोन्ही पक्षाच्या एकत्र घेऊन त्यांनाही सांगण्याचा, समजवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र ते करूनही होत नाहीये. त्यामुळे शेवटी आम्हाला आज हे जाहीररित्या सगळ्यांना एकत्रितरित्या सांगावं लागतंय.
सर, पण काय तो मेसेज जो आहे तो वरिष्ठांपर्यंत पोहोचत नाही असं तुम्हाला वाटत आहे की खालच्या खाली पोहोचत नाही?
मला वाटतं वरिष्ठांपर्यंत कदाचित मेसेज पोहोचलाही असेल, पण वरतून जो खालपर्यंत त्यांच्या मेसेज येणं अपेक्षित आहे ना, तो कदाचित पोहोचत नसावा. त्यात कदाचित काही कम्युनिकेशनमध्ये अडथळे असतील त्यांच्या अंतर्गत, तर ते त्यांनी दूर करावेत आणि खाली ग्राउंडचा जो कार्यकर्ता आहे त्याला क्लिअर मेसेज द्यावे की आपल्याला या वॉर्डमध्ये आपल्या आघाडीच्या नेत्याचं काम करायचंय, उमेदवाराचं काम करायचंय. आणि दुसरी गोष्ट, जे अपक्ष उभा केलेले आहेत त्या अपक्षांना थांबवण्याचं सुद्धा काम काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी करण्याची आवश्यकता आहे.
सर, समजा त्यांनी अपक्ष नाही थांबवलं तर तुमच्याकडून काय करण्यात येणार आहे?
नाही, ते जर तरच्या गोष्टी आहेत. आम्ही तर विनंती करतोय, जाहीररित्या सांगतोय त्यांना, इंटरनली आमच्याकडनं मेसेजेस ऑलरेडी गेलेले आहेत.
पण हे तुमच्याच आघाडीला धोका होणार ना सर, तुमचे सीट्स कमी होणार आहे.
एक्झॅक्टली तेच आमचं म्हणणं आहे की आपण एकत्र आलो याच्यासाठी की जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणावे. आपण एकत्र यासाठी नाही आलो की आपलेच उमेदवार आपण पाडावे. जर निवडून आणायचे असतील तर त्यासाठी हे जे काही अडथळे अंतर्गत राजकारणातून उभे केले जात आहेत त्यांना आपण थांबवलं पाहिजे. ह्या अंतर्गत खेळ खेळून आपण आपल्या दोन्ही पक्षांच्या उमेदवारांचं नुकसान करून घेणं आणि मतदारांची फसवणूक करणं याला काही अर्थ नाही. त्यामुळे ही खूप सिरियस गोष्ट आहे, त्याला तितक्याच गांभीर्याने काँग्रेसच्या नेत्यांनी घेतलं पाहिजे आणि तात्काळ याच्यावरती त्यांनी ऍक्शन घेऊन ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं काम चालू आहे ते थांबवलं पाहिजे.
तुम्हाला वाटतं काँग्रेस? Okay sir.
Okay.
बरोबर.
Thank you. आपण सर्वजण आला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.